नमस्कार, Janpravas Live मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आहोत कोल्हापुरातील ऐतिहासिक अशा दसरा चौकामध्ये. या दसरा चौकामध्ये स्वाभिमानीचे उमेदवार राजू शेट्टी हे हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आता उमेदवारी अर्ज दाखल करायला आता सज्ज आहेत. इथं आपण आता पाहत आहात की इथं कार्यकर्त्यांचं नेमका कार्यकर्त्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात जमलेली आहे. इथं आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, यांच्याशी आपण आता त्यांच्याशी आपण हितगुज करूयात, त्यांची आपण मतं जाणून घेऊयात. नमस्कार, आपलं नाव कसं?
विनायक माळी.
कुठून आलाय आपण?
अंबप.
अंबप, हातकणंगले तालुका.
हातकणंगले तालुका.
काय वाटतंय आता तुम्ही अर्ज दाखल करायला आलेलाच आहात, काय वाटतंय राजू शेट्टींचं नेमकं हे कसं आहे, भूमिका नेमकी आता इथून पुढे कशी असणार?
भूमिका राजू शेट्टी साहेबांची सर्वसामान्य शेतकऱ्यासाठी आणि कष्टकऱ्यांच्यासाठी कायम एक मार्गीच होती आणि इथून पुढे एक मार्गीच असणार आहे. आता जरी राजू शेट्टी साहेबांच्या विरोधात सगळे कारखानदार नेते एकवटले असले तरी शेतकऱ्यांच्यासाठी, कष्टकऱ्यांसाठी आणि कष्टकऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्यासाठी राजू शेट्टी साहेब सदैव कष्ट करत राहतील, सदैव प्रामाणिकपणे त्यांच्यासाठी काम करत राहतील.
बरोबर. पण आता तसं म्हणायला गेलं तर आता आपल्या हातकणंगल्यामध्ये पंचरंगी लढत दिसून यायला लागल्या. काय वाटतं, राजू शेट्टींचं पारडं जड पडेल काय?
पण पंचरंगी लढू दे नाही तर आठ रंगी लढू दे, 8 येऊ द्यात नाही 10 उमेदवार येऊ द्यात, काही शेतकरी संघटनेवरती काही फरक पडणार नाही, कारण की शेतकऱ्यांची मतं कधीच फुटणार नाहीत. संघटना एकटी होती, एकटीच राहणार, एकटीच लढणार.
तर आपलं नाव कसं सर?
अमित खोत, रुकडी, हातकणंगले तालुका.
रुकडीतून आलाय तुम्ही. तुमच्यासोबत आणखी काही कार्यकर्ते?
हो, गावातून आलेत.
किती जण आलाय तुम्ही?
गावातून 50 जण आलो आम्ही.
गावातून 50 जण आलाय. किती वाजल्यापासून
आम्ही 10 वाजल्यापासून इथं आहे.
इथं आहे? मग आता किती वाजता निघणार आहे तुम्ही? आता थोड्या वेळात
आता थोड्या वेळात जसं मार्गदर्शन होईल साहेबांचं त्याप्रमाणे आम्ही मार्गक्रमण करू आणि फॉर्म भरू आम्ही.
आता फॉर्म भरायला तुम्ही आलायच, काय वाटतं तुम्हाला वैयक्तिक राजू शेट्टी आपल्या हातकणंगले विधान कोल्हापूर आपल्या लोकसभा मतदारसंघातून निवडून येतील असं वाटतंय का काय?
निश्चितपणे शेतकरी जो आहे तो जातपातीच्या पलीकडे शेतकरी म्हणून मतदान करणार आणि किती जरी पंचरंगी जरी लढत झाली तरी पण मत विभागणीचा फटका इतर उमेदवारांना बसेल असं हे 100% मला वाटतंय.
बरोबर. बरोबर.
आणि शेतकरी ह्या फक्त साहेबांच्या मागे राहिला तर 100% विजय आपला आहे, त्याबद्दल दुमत असण्याचं कारण मुळीच नाही आहे.
पण तसं म्हणायला गेलं तर आता वंचितकडून पण काय आता काही उमेदवार DC Patil पण आता उमेदवारी जाहीर झालेली आहे त्यांची. त्यानंतर आता धैर्यशील माने आता विद्यमान खासदार आहेत, त्यांच्या पुढे हा सगळा टिकाव लागणं राजू शेट्टींना सोयीचं जाईल की तुम्हाला नेमकं या दृष्टीने काय वाटतं?
नाही, कसं आहे आता बंडखोरी जी चालू आहे महायुतीत, जे आवाडेंनी जी आता बंडखोरीची घोषणा केली त्याचा निश्चितपणे फटका धैर्यशील मानेंना बसू शकतो. त्याचबरोबर वंचितचं मागच्या वेळी फॅक्टर चाललं ते आता चालेलच याची गॅरंटी वाटत नाही, परंतु शेतकरी म्हणून जर साहेबांच्या मागे 100% शेतकरी राहणार आहे आणि त्या माध्यमातून 100% साहेबांचा विजय निश्चित होईल हे काय सांगण्यासाठी कोणत्या ज्योतिषाची गरज असणार नाही.
बरोबर. तुमच्या रुकडीतून राजू शेट्टींना नेमकं कशी त्यांची भूमिका आहे रुकडीकरांची?
नाही, आता रुकडीत बघायला गेला तरी प्रत्येक वेळेस 100% रुकडीमध्ये 50-50% होत असते.
बरोबर.
आताची सध्या परिस्थिती वेगळी आहे, त्याच्यामुळे रुकडीतून चांगलं साहेबांना लीड मिळणार याबद्दल साशंकता असण्याचे कारण नाही.
नमस्कार, आपलं नाव कसं?
नमस्कार, वसंत तुकाराम वरपे, सातवे, पन्हाळा तालुका.
कुठून आलाय आपण? पन्हाळा तालुक्यातून. पन्हाळा तालुक्यातून किती जण आलाय तुम्ही आता?
तालुक्याचं काय पूर्ण माहित नाही, पण आमच्या गावातलं तरी एक 70-80 लोक तरी आम्ही आलो.
तालुक्यात नेमकं कसं आहे, म्हणजे आपल्या राजू शेट्टींच्या बाबतीतलं नेमकं मत कसं आहे?
तालुक्यात शेतकऱ्यांचा कौल 100% साहेबांच्या पाठीशी आहे.
काय वाटतंय, राजू शेट्टी उमेदवारी आता अर्ज दाखल करायला लागल्यात, काय वाटतंय त्यांची जिंकण्याचे चान्सेस जास्त आहेत का कसं?
आहेत आहेत, 100% आहेत. जिंकण्याचे चान्सेस
काय वाटतंय वैयक्तिक राजू शेट्टींचं पारडं जड होईल?
जड होणार, 100% जड.
आताच हे जे पंचरंगी निवडणूक आता आपण हे जवळपास 5 उमेदवार आता दाखल झालेले आहेत, उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. काय वाटतंय राजू शेट्टींच्या बाबतीतलं तुमची वैयक्तिक भूमिका कशी असते?
माझी वैयक्तिक म्हणजे आता पंचरंगी लढत झाली आणि काय बहुरंगी आणि कोण अपक्ष दोन जरी वाढले तर साहेबांचं पारडं हे चालू वेळेला पूर्णपणे जड आहे.
आपलं नाव कसं?
किसन पाटील, टाकोडे, शिरोळ तालुका.
शिरोळ तालुका. काय वाटतंय शिरोळ तालुक्यातून काय
शिरोळ तालुक्यातनं राजू शेट्टी साहेबांनी भरपूर लीड मिळणार, परत हातकणंगलेमधून मिळणार, शाहूवाडीमधून मिळणार, वाळव्यामधून मिळणार. आमचा आत्मविश्वास आणि शेतकऱ्यांसाठी सतत लढणारे आणि शेतकऱ्यांसाठी कायम प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे हे खासदार राजू शेट्टी साहेबच असणार आहेत. आणि पक्ष जात भेद काहीही नाही त्यांच्याकडे, त्यामुळे सर्व शेतकरी आपल्या पदरच्या पैशानं आणि पदरच्या टायमिंग काढून हे सगळे आलेले आहेत आणि त्यामुळे राजू शेट्टी साहेब यांचाच विजय होणार हे आम्हाला आत्मविश्वासाने आणि पूर्ण या जनतेची शक्ती बघून आम्ही सांगत आहे.
तसं म्हणायला गेलं तर राजू शेट्टींच्या कार्यकर्त्यांना, जयसिंगपूर मधल्या काही कार्यकर्त्यांना 200 कार्यकर्त्यांना नोटीस बजावली होती. काय वाटतंय त्याच्यामुळं आपले हे
नोटीस बजावली म्हणजे प्रेशर द्यायला लागलेत सरकारनं. प्रेशर म्हणजे राजू शेट्टींना मागं पाडायचं आणि इतर लोकांना पुढे आणायचं. सगळेच लोक राजू शेट्टींचे जे जे विरोध राहिलेत त्यांचं प्लॅन काय, राजू शेट्टी येऊन येत, पण जनतेच्या मनापेक्षा जनतेचे मन आणि शेतकऱ्यांच्या मनात फक्त आणि फक्त राजू शेट्टी आहेत. त्यामुळे आम्ही सगळे सगळे पूर्ण सरकारने यांना विरोध करून आम्ही आज प्रचारासाठी आणि पूर्ण त्यांना निवडून येण्यासाठी खूप खूप 1000% प्रयत्न करणार आहे.
तुमच्या शिरोळ तालुक्यातून कौल नेमका कोणाला जास्त करून?
पूर्ण राजू शेट्टी साहेबांनी, पूर्ण राजू शेट्टी साहेबांनी.
पूर्ण राजू शेट्टी. तुमच्या यड्रावकर साहेबांचं नेमकं हे कसं आहे मत?
यड्रावकर साहेब होते, आवाडे साहेब होते, विनय कोरे साहेब होते, सतीश पण यांचं आम्हाला काय माहित नाही, पण जनता दलाला हे इलेक्शन हातात घेतलेले आहे आणि शेतकऱ्यांसाठी न्यायासाठी ही इलेक्शन फक्त आणि फक्त राजू शेट्टीच निवडून येणार आहे.
तसं म्हणायला गेलं तर आज धैर्यशील माने पण आता उमेदवारी अर्ज दाखल करायला लागलेत आणि तिकडून संजय मंडलिक पण आता स्वतः मुख्यमंत्री पण यायला लागलेत उमेदवारी अर्ज दाखल करायला त्यांचा. काय वाटतं राजू शेट्टींच्या बाबतीत तसं?
राजू शेट्टींच्या बाबतीत किती जरी विरोध असला तर जे शेतकरी आहेत आणि जे खरोखर शेतकऱ्यांची सर्वसामान्य जनता आहे ही फक्त राजू शेट्टी आणि राजू शेट्टी शेतकरी संघटना ह्यासाठी आणि हा माणूस ह्याच्यात एका शर्टावर किंवा एका अंगावर सुद्धा डाग नाही आहे, भ्रष्टाचाराचा डाग नाही आहे. त्यामुळे ते ईडीला सीडीला कशालाही घाबरत नाहीत. त्यामुळे राजू शेट्टीच निवडून येणार आणि राजू शेट्टी शेतकऱ्यांचे मरेपर्यंत आणि त्यांच्या रक्ताचा थेंब असूपर्यंत ते फक्त शेतकऱ्यांचीच बाजू धरणार आणि सर्वसामान्य जनतेला न्याय देणारा माणूस आणि इचलकरंजीला पाणी पुरवठा करणारा माणूस फक्त राजू आणि राजू शेट्टी.
पण स्वतः मुख्यमंत्री यायला लागलेत आता अर्ज दाखल करायला, त्याच्यावर काही फरक पडेल असं वाटतंय का तुम्हाला?
अजिबात नाही. मुख्यमंत्री त्यांच्या पक्षाचे बघत असतील, पण जी जनता आणि जनता आणि जनार्दन आणि पूर्ण शेतकरी आणि सर्व महिला भगिनी आणि सर्वसामान्य जनता ती फक्त राजू शेट्टीच्या बाजूने आहे. हे आमचा पूर्ण आणि पूर्ण आत्मविश्वास आहे.
नमस्कार, आपलं नाव कसं?
प्रदीप पाटील.
जरा इकडे या.
प्रदीप पाटील.
प्रदीप पाटील, कुठून आलात आपण?
आम्ही कागल सुळकुड.
कागलमधून.
सुळकुड.
काय वाटतंय कागलकरांचा नेमका कौल कोणाकडे?
कागलकरांचा नेम राजू शेट्टींच्या बाजूने आहे. आमचा जर मतदारसंघ नसला तरी राजू शेट्टींच्या बाजूने जनताही राजू शेट्टीच्या बाजूने आहे.
बरोबर.
पूर्ण तसं म्हणायला जर एक 5 वर्षे जर हुकली तर आता जर त्यांची परिस्थिती जर बघितली तर व्यापारी असू दे किंवा महिला वर्ग असू दे किंवा कुठलीही जनता असू दे, आज राजू शेट्टी सगळ्यांच्या तोंडात राजू शेट्टींचं नाव आहे.
बरोबर
पूर्ण धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती दिसणार नाही तुम्हाला लोक, पण मतदाराच्या स्वरूपात राजू शेट्टीच हे निवडून येणार, 100% निवडून येणार.
बरोबर. आता तसं म्हणायला गेलं तर आता धैर्यशील माने पण आता उमेदवारी अर्ज दाखल करायला बाहेर पडलेले आहेत, ते पण आता येतीलच थोड्या वेळात. पण आता त्या स्वतः मुख्यमंत्री आता उपस्थित राहणार आहेत, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत हा अर्ज दाखल करायला जाणार आहे. काय वाटतंय या सगळ्या मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत दाखल करण्यामुळे स्वतः म्हणजे राजू शेट्टींच्या याच्यावर काही परिणाम होईल?
काही फरक पडणार नाही. धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती आहे. अहो त्यांनी आज किती जण भरपूर आहेत, महाविकास आघाडी म्हणून त्यांनी लढवलं आहे, त्यांच्याकडे ऑफर आहे आम्हाला, पण आम्ही घेतली नाही. का घेतली नाही? धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती म्हणून ती ऑफर त्यांनी नाकारलेली आहे. त्याच्यामुळे राजू शेट्टींना कुठलेही काही हे होणार नाही. आणि आज पैसे स्वतः लोक पैसे देऊन त्यांना आज उमेदवार दाखल करायला यायला आलेत, कोण पैसे देऊन इथे आलेले नाहीत.
मतांची विभागणी
किंवा ही जनता आहे आम्ही आज आलेले आहे आमच्या गावात, आज आमचं मतदारसंघ नसताना एक 50 लोक आम्ही इथं आलेले आहे, 50-60 लोक आलेले आहेत. ही काय आम्हाला काही पैसे दिलेले नाहीत त्यांनी, आम्ही स्वतःहून इथं आलेलो आहे, स्वतः स्वखुशीनं आलेला आहे.
बरोबर.
अहो पैसे देऊन रोज नेणारी लोक भरपूर आहेत, पण तसं काही नाही इथं. इथं जे घेणार फक्त राजू शेट्टींच्या ज्या पदरचे पैसे खर्च करून येणारी लोक आहेत इथं.
पदरचे पैसे घालून पैसे घालून
ह्या संपूर्ण मंत्रिमंडळाचा आणि सरकारचा विचार केला तर ह्या 5 वर्षात शेतकऱ्याबद्दल कोण काय बोललंय काय? निवडणूक आली म्हणजे शेतकऱ्याची कैवारी होते ते लोक, आणि निवडणूक संपली संपली की शेतकऱ्याचे वैरीच.
तर जसं की आता आपण पाहत आहात, जसं की आता आपण पाहिलं, मुख्यमंत्री येऊ देत, खासदार धैर्यशील मानेंच्या आणि संजय मंडलिकांच्या उमेदवारीला अर्ज आता दाखल करायला लागलेत. मुख्यमंत्री येऊ देत किंवा कोणीही येऊ देत, राजू शेट्टींचाच पारडं जड असेल असं या स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तर येणारा नेमका आता हे पारडं नेमकं कोणाचं जड होईल, काय नेमकं होईल, हे सगळं आता येणारा काळच ठरवेल. Janpravas Live साठी कॅमेरामन आकाशसह मी निरंजन, Janpravas Live कोल्हापूर.